नगर परिषद हद्दीतील वार्ड नंबर चौदा आणि पंधरा मधील नगरपालिका मंगल कार्यालयास डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांचं नाव द्यावं अशी मागणी राष्ट्रीय जनमंच पक्षातर्फे आम्ही करतो आहोत. आज बारा तारखेला आम्ही या मागणीसाठी इथे उपस्थित आहोत. आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांचं कार्य हे पूर्ण भारताला नाही जगाला माहीत आहे. तरी राष्ट्रीय जनमंच पक्ष आमच्या विचारधारेनुसार समतेसाठी संघर्ष करणारा असल्यामुळे आम्ही रा ही मागणी लावून धरणार आहोत आणि येणाऱ्या काळात आम्ही हे निवेदन आता नगरपालिकेचे सी ओ आणि मॅडमांना, नगराध्यक्ष मॅडमांना आम्ही देत आहोत. तरी ह्या मागणीवर ठराव आणि येणाऱ्या एच मध्ये ठराव प्रस्तावित करून तो मंजूर करावा आणि मंग नगरपालिका मंगल कार्यालयाला ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांचं नाव द्यावं अशी मी विनंती करतो. अन्यथा येणाऱ्या काळात हा मुद्दा लावून घेऊ. जर हे मागणी म्हणून मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आंदोलन छेडू.
शहर नगर पालिका मंगल कार्यालय का नाम डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम ये नाम रखने के लिए चार पाँच साल से हम ये प्रयत्न कर रहे हैं मुख्य अधिकारी साहब से. ये बहुत सालों से प्रलंबित पड़ा हुआ था. आज फिर सी ओ साहब से और नगर अध्यक्ष साहब से हम ये निवेदन देने के लिए आए. चौदह नंबर वार्ड के अंदर नगर पालिका मंगल कार्यालय चालीस साल से है, उसके अंदर एक नया शादी खाना बना, उसका नामकरण के लिए डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम जो भारत के भारत रत्न, राष्ट्रपति, मिसाइल मैन, साइंटिस्ट, इनका नाम देने देण्यात यावे.
मी बी टी नाडार, माजी सैनिक आणि राष्ट्रीय जनमंच सेक्युलर या पक्षाच्या माजी सैनिक कल्याण विभागाचे अध्यक्ष या नात्याने आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही सर्व तालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी राष्ट्रीय जनमंच पक्षाचे मिळून हे जे मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे की चाळीसगाव तालुक्यातील नगर परिषद वार्ड क्रमांक चौदा पंधरा भागात जे मंगल कार्यालय झालेलं आहे त्या मंगल कार्यालयास आपले भारताचे जे missile man doctor A P J Abdul Kalam त्यांच्या नाव देण्यात यावी, याच्या प्रशासनाने दखल घेऊन ताबडतोब तुर्तास कारवाई करावी आणि ते नाव देण्यात यावी, अन्यथा पक्षाकडून आणि स्थानिक सर्व समाजाच्या जनतेकडून तीव्र आंदोलन छेडण्याच्या शक्यता नाकारता येत नाही.
राष्ट्रीय जनमंच पक्षाचे सर्व कार्यकर्ते जे अब्दुल अब्दुल साहेब यांचं जे नामस्मर नामकरण जे करण्याचं दिलेले तीन चार वर्षापासून पेंडिंगला जे पडलेलं आहे ते काम मार्गी लागावं अशी अपेक्षा आम्ही नवीन नगर आपले अध्यक्ष साहेब मॅडम आहेत यांच्याकडे विनंती करतो की हे काम आपण आल्यावरती मार्ग लागतील अशीच आपल्याकडनं आपण अपेक्षा करतो.